नमस्कार, आपला सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. अकलूज पोलिसांनी खूप मोठा पराक्रम केलेला आहे. चोरीस गेलेले दागिने व रोख रक्कम मूळ मालकाकडे परत दिलेले आहे. अकलूज पोलीस ठाण्याच्या अतिशय दक्ष तपासामुळे विविध गुन्ह्यातून चोरीस गेलेले तब्बल अठरा लाख तीस हजार आठशे रुपये किमतीचे सोने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मूळ मालकाच्या स्वाधीन करण्यात आलेले आहे. या कामगिरीमुळे अकलूज पोलिसांचे सर्वत्र खूप मोठे कौतुक होत आहे. अकलूज पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या चोरी, घरफोडी इत्यादी गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहितीदार व सी सी टी व्ही फुटेजच्या मदतीने करण्यात आला होता. या तपासातून जवळपास दोन हजार बारापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल झालेल्या तेरा वेगवेगळ्या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. यामध्ये रोख रक्कम, सोन्याचे गंठण, अंगठ्या, मंगळसूत्र, बांगड्या, पाटल्या, डोरले, चांदीचे पैंजण, जोडवी, करंडा यासारख्या मौल्यवान वस्तूंचा समावेश असून जवळपास अठरा लाख तीस हजार आठशे रुपये इतकी त्याची किंमत आहे. या सर्व गुन्ह्यांचा तपास गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाने सुरू होता आणि अखेर त्याला यश या ठिकाणी आलेलं आहे. सदर वस्तू व रोख रक्कम मूळ firyadi मालक यांना अकलूज उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर यांच्या उपस्थितीमध्ये संबंधित firyadi व मूळ मालकांना परत करण्यात आलेले आहे. अ, सदरवेळी अकलूज उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नीरज उबारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक तसेच अकलूज उपविभागातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी विकास दिंडोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोसावी, अकलूज पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार police head constable Suhas Kshirsagar, police head constable Vikram Ghatge, police constable Shivkumar Madbhavi, police constable Somnath Mane, Mohan Maske इत्यादी पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर अकलूज विभागातील इतर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्यांना आपले अ, वस्तू, पैसे परत मिळाले आहेत त्या सर्व फिर्यादीने, मूल मालकाने अकलूज पोलीस पोलिसांचे आभार देखील मानले आणि या कामगिरीबद्दल अकलूज पोलिसांचे सर्वत्र नागरिकांमधून कौतुक देखील होत आहे. परिसरातील ताज्या घडामोडी आणि दैनंदिन जीवनातील विशेष कामगिरीच्या बातम्या पाहण्यासाठी the daily life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.